संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. सूर्यवंशी ह्या कायद्याची पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्याला पोलिसांनी केलेली मारहाण आणि त्यात त्याचा हकनाक बळी गेलाय. हे प्रकरण ताजं असतानाच रायगड जिल्ह्यात सुद्धा एक असाच पोलिसांकडनं बेदम मारहाण झाल्याचा प्रकार घडलाय, असं पॅन्थर सुशीलभाई जाधव यांनी आक्रमकपणे सांगितलंय. पेण पोलिसांनी कृष्णा सोनवणे ह्याला जातीवाचक शिवीगाळ केली आणि बंद खोलीत बेदम मारहाण केली असल्याचं पीडितांनी तक्रारीमध्ये म्हटलंय. सोनावणे कुटुंबियांनी जलद न्याय मिळावा ह्यासाठी स्वराज्य संविधान रक्षक सेनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुशीलभाई जाधव, कृष्णा सोनवणे आणि अन्य सहकार्यांचं तसंच रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आजपासून आमरण उपोषण सुरू केलंय. या प्रकरणी संबंधित दोषी पोलिसांवरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा आणि तात्काळ निलंबन करण्याची मागणी सोनवणे कुटुंबियांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. पण न्याय मिळण्यास विलंब होत असल्यामुळे पॅन्थर सुशीलभाई जाधव यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये भीम आर्मी जिल्हाध्यक्ष सिद्धोधन कांबळे, रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुफियान मुकादम यांनी पाठिंबा दर्शवलाय. तर ह्या आंदोलनाला रायगडसह महाराष्ट्रातही जोरदार पाठिंबा मिळतोय, त्यामुळे सोनवणे कुटुंबियांना न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
अस्सलाम वालेकुम, क्रांतिकारी जय भीम. मैं सुफियान मुकादम, रिपब्लिकन सेना रायगढ़ जिला उपाध्यक्ष. जो अभी बीच में एक मारारण हुआ था सोनवणे भाई के साथ, जो पेन पुलिस ने किया था, तो अभी कई दिनों से हम लोग यहाँ पे भी एसपी मैडम के पास भी आए, अपने परत व्यवहार भी किया, उनके पास जाके विनंती की कि जो पुलिस अधिकारियों ने इनके ऊपर जो अत्याचार किया है उनको तत्काल निलंबित करो और उनके ऊपर कार्रवाई करो. लेकिन ऐसा कुछ हुआ नहीं, जिसकी वजह से हमको यहाँ पे उपोषण पे बैठना पड़ा है और जिसके अंदर रिपब्लिकन सेना और मुस्लिम समाज पूरा हमारे सोनवणे भाई के साथ खड़ा है. और हम लोग अभी सुबह से यहाँ पे मैं बैठा हूँ, एक मुस्लिम समाज का होकर अभी तक हम लोगों ने नमाज़ भी नहीं पढ़ी है, लेकिन अभी आज या कल से यहाँ पे मैं खुद ये भाई के लिए नमाज़ भी चालू करूँगा और यहाँ पे इनके लिए दुआ भी करूँगा कि इनको न्याय मिले.
क्रांतिकारी जय भीम सर्वांना. मी सिद्धोधन कांबळे, भीम आर्मी रायगड जिल्हा अध्यक्ष. 12 मे रोजी सोनवणे बंधू आपल्या सहपरिवारासोबत बौद्ध जयंतीनिमित्त काही ठिकाणी कार्यक्रमात जात असताना किरकोळ वादविवाद झाला आणि तो वादविवाद पेण पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला. नंतर यांची तक्रार न ऐकता संबंधित अधिकाऱ्यांनी ह्यांना यांच्या बायको लेकरासमोर बेदम पद्धतीने मारहाण केली आणि नंतर ते 5 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. संबंधित तक्रार आपल्या पॅन्थर आर्मीच्या माध्यमातून SP मॅडमना करण्यात आली, परंतु आज तक्रार करूनसुद्धाही कसल्याही प्रकारची कारवाई होत नाही. SP madam पूर्णपणे अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत. तर आज भीम आर्मीच्या माध्यमातून देखील या आमरण उपोषणाला आम्ही पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत आणि SP मॅडमला इशारा आहे, संबंधित अधिकाऱ्यांवरती जर तात्काळ कारवाई झाली नाही, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले नाही, त्यांना निलंबित जर करण्यात आलं नाही, तर भीम आर्मीच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं आंदोलन पुकारण्यात येईल.
माझ्यावर कुठलाही गुन्हा नसताना किंवा काही नसताना क्षुल्लक कारणावरनं मला पोलिसांनी मारझोड केलेली आहे आणि कुठलाही गुन्हा नाही, काही चुकी नसताना पोलिसांनी आतमध्ये नेऊन मारझोड केली, जाते एक शिवीगाळी केली माझ्या मिसेस आणि बायकोसमोर. हे केल्यानंतर सुद्धा माझ्यावर कुठलाही यांच्यावर साहेबांवरती गुन्हा दाखल झालेला नाही. माझी हीच अपेक्षा आहे, ज्याप्रमाणे सूर्यवंशी प्रकरण जे झालेलं आहे तो प्रकार पुन्हा होऊ नये, त्याच ह्याच्याने मी मागणी करतो आहे का त्याच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा आणि ज्यांनी अधिकाऱ्यांनी त्यांना सपोर्ट केलं आहे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा.
काय सांगाल, एकूणच आपण रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, नेमक्या आपल्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या आहेत, बौद्ध समाजाच्या आमच्या माणसाला कृष्णा सोनावणेला बेकायदेशीरपणे पेण पोलीस स्टेशनमध्ये जो ढोबले नावाचा कर्मचारी आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीने त्यांना मारहाण केली, एका बंद खोलीमध्ये जातीवाचक शिवीगाळ केली आणि ते झाल्यानंतर कृष्णा सोनावणेंनी प्रत्येक पोलीस स्टेशन आणि SP office असेल, DYSP office असेल, हे कायदेशीर पत्रव्यवहार करून ह्या प्रकरणाला 2.5 महिने झाले, परंतु प्रशासनाने याच्याकडे दखल घेतली नाही. आणि नंतर हा विषय आमच्या सर्व पॅन्थर संघटनेकडे आल्यानंतर आम्ही विषय लावून धरला. सिनियर PI Bagul सरांना भेटलो याच्यामध्ये, SP मॅडमना भेटलो याच्यामध्ये. मॅडमनी पुन्हा चौकशीचे आदेश दिले. आदेश दिल्यानंतर त्याच्यामध्ये निदर्शनामध्ये आलं की कृष्णा सोनवणेला मार दिलेला आणि ते गंभीर अवस्थेमध्ये हॉस्पिटलला 5 दिवस ॲडमिट होते. ही धक्कादायक घटना घडून आपल्या जिल्ह्यामध्ये ही छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये पोलीस रक्षक भक्षक बनलेले आहेत आणि अशा पद्धतीने पोलीस जर आमच्यावर अन्याय करत असतील तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब, SP मॅडमकडे न्याय मागण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत की ज्या कर्मचाऱ्यांनी मारहाण केलेली आहे त्याच्यावर तात्काळ त्याचं निलंबन झालं पाहिजे, त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ज्या पोलिसांनी ते पाठीशी घालण्याचं काम केलं, खोटा रिपोर्ट पाडून SP मॅडमची दिशाभूल केली, अशा कर्मचाऱ्यांना देखील त्यामध्ये सहआरोपी केलं पाहिजे.